नमस्कार, जय महाराष्ट्र. मातोश्रीवर पक्षप्रवेशाचा महासोहळा, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला बळ, विविध पक्षातील दिग्गजांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे बदलण्याचे संकेत काय आहे, सविस्तर नक्की जाणून घेऊया. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी आज महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारा पक्षप्रवेशाचा मोठा सोहळा पार पडला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षातील अनेक महत्त्वाचे नेते, माजी आमदार आणि शेकडो पदाधिकारी यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे केवळ मुंबई, ठाणेच नव्हे तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पक्षाच्या संघटनात्मक ताकदीला मोठं बळ मिळाल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. पक्षप्रवेश करण्यासाठी आलेल्या नेत्यांचे उद्धव ठाकरे यांनी शाल, श्रीफल आणि शिवबंधन बांधून स्वागत केले. या सोहळ्याला युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे तसेच पक्षाचे अन्य वरिष्ठ नेते उपस्थित होते. मातोश्रीवर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती, ज्यामुळे वातावरण उत्साहाचे आणि जल्लोषाचे झाले होते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी पक्ष प्रवेश करणाऱ्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले. ते म्हणाले, आज महाराष्ट्राच्या विविध भागातील निष्ठावंत लोक मातोश्रीवर येत आहेत. याचा अर्थ सत्य आणि निष्ठेचे स्थान कुठे आहे हे जनतेने ओळखले आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांना त्यांची जागा जनता दाखवेल. माझ्यासाठी ही सत्ता महत्त्वाची नाही, तर तुमची निष्ठा आणि महाराष्ट्राचे हित महत्त्वाचे आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, मी तुम्हाला सत्ता किंवा पदे देण्याचे आश्वासन देऊ शकत नाही, पण महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढण्याची आणि त्याला न्याय मिळवून देण्याची संधी नक्कीच देतो. आज प्रवेश केलेल्या सर्व नेत्यांनी आपापल्या भागातील प्रश्न घेऊन यावेत आणि पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा महाराष्ट्रावर डौलाने फडकावा यासाठी कंबर कसावी. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रामुख्याने माजी आमदार रमेश पाटील तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुधाकरराव देशमुख आणि काही महत्त्वाच्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात केवळ उद्धव ठाकरेच राज्याच्या हिताची भूमिका घेऊ शकतात असे मत व्यक्त केले. हा पक्षप्रवेश आगामी राजकारणात मोठा प्रभाव पाडणारा असून विशेषतः स्थानिक पातळीवर विरोधी पक्षांना मोठा धक्का मानला जात आहे.